शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अकोट, आपल्याकडे अकोटची पावती आहे. त्यामध्ये सात हजार सातशे रुपयांचा नंबर एक क्वालिटी कापसाला भाव अकोटमध्ये मिळाला आहे. शेतकरी मित्रांनो, आज अकोट येथे बाराशे क्विंटल कापसाची आवक होती. तर शेतकरी मित्रांनो, आज अकोट येथे कमीत कमी कापूस भाव होता सात हजार एकशे दहा रुपये. तर शेतकरी मित्रांनो, आज अकोट येथे जास्तीत जास्त कापूस भाव होता सात हजार सातशे साठ रुपये. पुढची बाजार समिती आहे परभणी जिल्ह्यातील सेलू. शेतकरी मित्रांनो, आज सेलू येथे सी सी आयचा सुपर कापूस भाव आहे सात हजार पाचशे एकवीस रुपये. तर शेतकरी मित्रांनो, प्रायव्हेट मार्केटमध्ये जास्तीत जास्त कापूस भाव आहे सात हजार तीनशे रुपये. कमीत कमी कापूस भाव आहे सात हजार एकशे पंचावन्न रुपये. सरासरी कापूस भाव आहे सेलू येथे सात हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये. पुढची बाजार समिती आहे कृषी उत्पन्न बाजार समिती परभणी. आपल्याकडे परभणीची पहिली पावती आहे. त्यामध्ये सात हजार दोनशे चाळीस रुपयांचा नंबर एक क्वालिटी कापसाला भाव परभणीमध्ये मिळाला आहे. शेतकरी मित्रांनो, आज परभणी येथे कमीत कमी कापूस भाव होता सात हजार रुपये. तर शेतकरी मित्रांनो, आज परभणी येथे सात हजार दोनशे साठ रुपयांचा सर्वोच्च भाव परभणीमध्ये कापसाला मिळाला आहे. शेतकरी मित्रांनो, पुढची बाजार समिती आहे चिंतामणी कृषी उत्पन्न बाजार समिती यवतमाळ. शेतकरी मित्रांनो, आज यवतमाळ येथे मीडियम क्वालिटी कापसाला सहा हजार नऊशे पन्नास ते सात हजार शंभर रुपयापर्यंतचा भाव यवतमाळ येथे कापसाला होता. तर शेतकरी मित्रांनो, नंबर एक क्वालिटी कापसाला सात हजार शंभर ते सात हजार एकशे पंचवीस रुपयांचा सर्वोच्च भाव यवतमाळ येथे कापसाला मिळाला आहे. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओ लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.